मस्त असा चविष्ट एकदम स्मोकी फ्लेवरवाला चिकन अंगारा आज आपण केलेला आहे. एकदम मस्त, हॉटेलपेक्षा पण जास्त टेस्टी असा घरच्या घरी आपण चिकन अंगारा केलेला आहे. तर त्याच्यासाठी मी इथे मी साडेसातशे ग्रॅम चिकन घेतले, स्वच्छ धुवून त्यातलं पाणी सगळं काढून घेतले. आता आपण एका मी हंडी घेतली इथे मीडियम साईजची, त्याच्यामध्ये चिकन घातलं आहे. त्याच्यासाठी आपण मसाला करूया. ते मी दोन टॅमॅटो घेतले तुकडे करून, लाल बुंद टॅमॅटो आहेत चांगले. त्याचबरोबर एक मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेत तळून, ते पण आपण त्यात घालूया आणि त्याची पेस्ट करून घेऊया. इथे आपली कांदा टॅमॅटोची पेस्ट तयार झालेली आहे, ती आपण त्यात घालूया. चिकनसाठी आपण मसाला तयार करूया. इथे मी खडे मसाले घेतलेत. एक अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आहे, जावित्री आहे थोडीशी, एक पंधरा एक काळी मिरी आहेत, पाच लवंगा आहेत, चार हिरव्या वेलच्या आहेत आणि एक मोठा चमचा धणे आहे. हे आपण तव्यावरती घालूया. त्यातच एक चमचा जिरं घालूया. इथे मी पाच सहा काजूगर, पाच बदाम आणि पाच सहा तिखट मिरच्या आहेत लाल कलरच्या, त्या आहेत. त्या आपण हे सगळं आता जरा एक दोन मिनटं चांगलं परतून घेऊया. चांगला त्याचा वास येईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत मीडियम गॅसवरती. मसाले आपले चांगले भाजलेत, मस्त वास येतोय मसाला भाजल्याचा. गॅस मी बंद करते आणि हे मसाले गार झाले की आपण मिक्सरला लावून घेऊया. इथे मी एक चमचा कसुरी मेथी घेतले जरा तव्यावरती गरम करून. इथे आपला सुका मसाला पण वाटून तयार आहे, तो पण आपण त्यात घालूया. इथे मी एक वाटी दही घेतलंय, ते घालूया त्यात. आपण एक चमचा कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहोत, कलर येण्यासाठी तो घालूया आपण एक मोठा चमचा. इथे मी कसुरी मेथी घेतले तव्यावरती शेकवून जरा त्याची बारीक हाताने अशी पावडर चुरून करून घेतली आहे, ती आपण त्यात घालूया. चवीनुसार मीठ घालूया. हे सगळं हाताने व्यवस्थित मिक्स करूया.
सगळं आपलं मसाले मिक्स झालेले आहेत, पण त्याच्यात आपण आलं लसूण टाकायचं विसरलो. एक मोठा चमचा भरून मी त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकते. पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे आपण असंच अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करायला ठेवूया. कमीत कमी अर्धा तास ठेवायचं, जास्तीत जास्त तुम्ही अगदी रात्रभर याला आदल्या दिवशी आणून मॅरिनेट करून ठेवलात तरीसुद्धा चालू शकतं. आता हे आपण असंच एक अर्धा एक तासासाठी मॅरिनेशनला ठेवून देऊया. इथे आपण चिकन मॅरिनेट करायला ठेवलेला एक तास झालाय. त्यात आपण गॅसवरती ठेवलंय, गॅस चालू केलाय. त्याच्यात आपण पाव वाटी तेल आहे, जे आपण कांदा तळून घेतला तेच तेल आहे, ते आपण यात घालूया. आणि फुल गॅसवरती आपण हे चिकन दोन मिनटं परतून घेणार आहोत. म्हणजे त्याला चांगली उकळी नाही येत तोपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत, कारण आपण याच्यात बाद बदाम आणि काजूची पेस्ट टाकलेली आहे, ती खाली चिकटू शकते, म्हणून आपण आधी दोन मिनटं हाय फ्लेमवरती परतून घेणार आहोत. ते आपलं चिकन चांगली उकळी येते चिकनला. आपण आता बारीक गॅसवर करूया आणि वरती झाकण ठेवून हे चिकन आपण पस्तीस ते चाळीस मिनटं चांगलं स्लो गॅसवरती शिजवून घेणार आहोत. याला आपण अधूनमधून थोडं हलवायचं एक दोन वेळा, म्हणजे ते खाली लागणार नाही. मस्त चिकन अंगारा एक पस्तीस मिनटं मी चांगला शिजत ठेवला होता. दोन तीनदा मध्ये हलवून घेतलं. आता त्याला आणखीन जरा फ्लेवर देण्यासाठी मी इथे घरची साई घेतली आहे पाव वाटी, ती आपण त्यात घालूया. थोडीशी कोथिंबीर घालूया वरून आणि पुन्हा सगळं गॅस बारीकच आहे, व्यवस्थित मिक्स करूया. मस्त कलर आलेला आहे त्याला, एकदम वास पण छान सुटलाय चिकनचा. आता मी गॅस बंद करते आणि याला आपण स्मोकी फ्लेवर देऊया जरा.
इथे मी एक कोळसा घेतला आहे गरम करून, त्याच्यावर आपण थोडंसं तूप टाकूया आणि वरती झाकण ठेवून एक दहा मिनटं असंच हे आपण त्याच्यात आपला सगळा स्मोकी फ्लेवर आहे तो चिकनमध्ये मुरून देऊया. आपला मस्त चिकन अंगारा तयार झालेला आहे. आपण तो सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. असा आपला चिकन अंगारा तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. सोपी रेसिपी आहे. असाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.